मंडळी, यंदा बिग बॉस मराठीच्या स्पर्धेमध्ये एकूण सोळा स्पर्धकांनी भाग घेतला आहे. यामध्ये राजकीय नेते, कलाकार मंडळी आणि यूट्यूबर लोकांचा समावेश आहे. यामध्येच रील स्टार गुलीगत धोका फेम सुरज चव्हाण याचा देखील समावेश झाला आहे. त्याला फारसा गेम न समजल्यामुळे घरातील इतर सदस्यांनी त्याला पहिल्याच आठवड्यात नॉमिनेट केलं आहे. तर बिग बॉसच्या घरात त्याला वेळोवेळी टार्गेटसुद्धा केलं जातं आहे. त्याला बिग बॉसचा गेम समजत नाही असंही बऱ्याच जणांकडनं सांगितलं जातं आहे. यासोबतच त्याच्याकडे निर्णय क्षमता नाही म्हणून सगळ्या जणांनी पहिल्याच दिवशी त्याला टार्गेट केलं होतं. तर बिग बॉसच्या घरात सूरजला वारंवार टार्गेट केल्यामुळे मराठी कलाविश्वातील एका लोकप्रिय अभिनेत्याने तसेच एक्स बिग बॉस कंटेस्टने सूरजबद्दल एक पोस्ट शेअर केली आहे. बिग बॉसच्या घरातील माजी सदस्य उत्कर्ष शिंदे याने सूरजबद्दल एक पोस्ट शेअर केली आहे. तर सूरजला उद्देशून उत्कर्ष आपल्या पोस्टमध्ये लिहितोय, सूरज, तू मोठ्या मोठ्या संकटांना हरवून आज इथपर्यंत आलायस. तू सच्चा आहेस, यांच्यासारखा चेहरा बदलणारा नाहीस. या शिकलेल्या माणसांना माणसाने माणसासारखे माणसासारखे वागावे हे एवढंच आठवत नसेल तर त्यांचं शिक्षण चुलीत घाला, अशी पोस्ट उत्कर्षने सूरजसाठी शेअर केली आहे. तर सूरज चव्हाणबद्दल ही पोस्ट शेअर करत उत्कर्षने त्याच्याखाली नुकत्याच प्रदर्शित झालेल्या बिग बॉसचा एक नवीन प्रोमोसुद्धा शेअर केला आहे. यामध्ये निक्की सूरजला तुला माझं खरं रूप दाखवेन असं सांगत धमकी देताना दिसते. यावर उत्कर्षने लिहिले, तुम सिर्फ डरा सकते हो, हरा नहीं सकते. दरम्यान बिग बॉसच्या घरामध्ये सूरजला ज्या पद्धतीने टार्गेट केले जाते यावर नेटकरीसुद्धा कमेंट्स करत आपल्या प्रतिक्रिया किंवा नाराजी व्यक्त करताना दिसत आहे. तर उत्कर्ष शिंदेने सूरजबाबत केलेली ही पोस्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच बिग बॉसच्या घरात तुम्ही कोणाला फॉलो करता हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.